Taarak Mehta का उल्टा चश्मा.
वा, आज मस्त सेटिंग झालंय केसांचं, मजा आली.
Sorry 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 Jetha uncle, sorry.
हसतोयस वरून?
अरे ते सॉरी.
काय सॉरी काय?
ते मी हेडर प्रॅक्टिस करत होतो तर चुकून तुम्हाला लागलं, सॉरी. हा
हैदर काय हैदर काय?
नाही जेठा अंकल, हेडर नाही, हेडर हेडर. ते फुटबॉल मध्ये डोक्याने असा गोल करतात ना, असा. सॉरी, ते हेडर ते हेडर.
जे काही असो, अरे हे घर आहे, फुटबॉलचं मैदान नाहीये. इथे घरात कोणी फुटबॉल खेळता?
नाही नाही जेठा अंकल, मी खेळत नव्हतो. मी तर टप्पूला बोलवायला आलो होतो. आम्ही खेळायला जात होतो तर टप्पू काही विसरला, ते आपल्या खोलीत घ्यायला गेलाय.
एक गोष्ट सांग मला, क्रिकेट सोडून अचानक तुम्ही फुटबॉल कशाला खेळायला लागलाय?
अचानक कुठे जेठा अंकल, आम्ही लोक तर पहिले सुद्धा फुटबॉल खेळायचो, खूप मजा येते.
काय मजा काय येते फुटबॉल मध्ये? काय मजा येते? एका बॉलच्या मागे एवढे सगळे लोक इथून तिथे तिथून इथे नुसते पळत असतात, त्यात मजा काय येते?
अरे जाऊ द्या ना जेठा अंकल, तुम्हाला नाही समजणार.
चल गोली निघूया. पप्पा, या कुठल्या हेअरस्टाईल मध्ये तुम्ही दुकानात जाताय?
ही गोली हेअरस्टाईल आहे बेटा.
अरे मी समजवतो टप्पू, मी इथे हेडर प्रॅक्टिस करत होतो आणि चुकून ना जेठा अंकलना बॉल लागला, यामुळे अशी हेअरस्टाईल झाली.
असं आहे का?
अरे टप्पू, बापूजी त्यांच्या खोलीत आहेत का?
नाही, काही काम होतं का तुमचं?
काम म्हणजे दुकानात जात होतो तर जरा त्यांना जय जिनेंद्र करायचं होतं.
वा,
काय वा काय?
नाही नाही, चांगले संस्कार आहेत.
पप्पा, आजोबा मंदिरात गेलेत आता.
चल ठीक आहे, मग मी सरळ दुकानातच जातो. चल.
अरे पप्पा, केस तर नीट बसून घ्या.
अरे हो.
चल. ए पिंकू, पास कर पास कर पास कर, लवकर लवकर लवकर, इकडे इकडे इकडे, पास कर पास कर. अरे काय करतोय? वा आंटी, काय किक मारलीत.
Thank you, कारण मला फुटबॉल खेळायला खूप आवडतं. वाव आंटी, मग तुम्ही पण खेळा ना आमच्या सोबत. ओके ठीक आहे.
बबिता आंटी आमच्या टीम मध्ये.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
चलो ready.
Come on come on guys.
Come on. Gogi लक्ष ठेव गोगी.
अरे काय करतोय?
चल
Very good. Aunty pass pass Aunty pass.
pass pass. अरे pass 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 pass. Fast.
चल चल
काय करतोय? अरे
गोली बघ.
अरे कर.
पास पार्टी पास
आंटी आंटी
लवकर लवकर
आंटी.
गोल होता यार.
काय हरकत नाही. Well done well done.
अरे बबिताजी.
सॉरी सॉरी Jethaji, तुम्हाला लागलं तर नाही ना?
नाही नाही.
I am so sorry.
अरे काय जेठालाल, तू एवढं काय घाबरतोस फुटबॉलला?
अरे घाबरतो कोण अय्यर भाऊ?
आता घाबरलास तर खरं, फुटबॉल आल्यावर असा खाली वाकलास.
अरे अय्यर भाऊ, अरे ते तर मी वाकून फुटबॉलला इज्जत दिली, कारण किक कोणी मारली होती? बबिताजींनी. हा फुटबॉल आहे, क्रिकेट थोडीच आहे की असं समोर आला की मी कॅच करू. तसं मानलं पाहिजे बबिताजी, काय जोरदार किक मारली होती तुम्ही. तुम्ही खेळता का फुटबॉल?
हो, मला फुटबॉल खेळायला खूप आवडतं. इनफॅक्ट आमच्या वेस्ट बंगालमध्ये ना घराघरात फुटबॉल खेळला जातो आणि मी स्वतः डिस्ट्रिक्ट लेवलला पण खेळले.
डिस्ट्रिक्ट लेवल पर्यंत? हो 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 बबिताजी, म्हणजे तुम्ही तर लेडी लेले आहात.
हा?
व्हॉट? लेले?
अरे तो विदेशातील नाहीये तो प्रख्यात तो फुटबॉल खेळणारा लेले.
जेठालाल, तो लेले नाही पेले आहे.
Oh God.
Sorry sorry sorry. हा पेले पेले पेले. हा म्हणजे तुम्ही तर लेडी पेले निघालात बबिताजी.
अहो नाही नाही हो, मी एवढीही छान नाही खेळत, but yeah okay, I play reasonably well. Jethaji, तुम्ही फुटबॉल खेळला आहात?
नाही नाही, त्यांना तर आवडतच नाही फुटबॉल.
जेठाजी, तुम्हाला फुटबॉल खेळायला आवडत नाही?
नाही, असं कोण बोललं भाऊ?
अरे तुम्हीच तर बोलला होतात जेठा अंकल.
गोली, एकतर तू पूर्ण गोष्ट ऐकून घेत नाहीस, अर्धी गोष्ट ऐकतोस आणि मग जे मनात येईल त्याचा फक्त चित्र विचित्र अर्थ काढत बसतोस. मी काय बोललो?
हेच की एका बॉलच्या मागे एवढे सारे प्लेयर्स इकडून तिकडे तिकडून इकडे पळत राहतात, त्यात काय मजा?
बरोबर. तर माझ्या म्हणण्याचा अर्थ समज बेटा. काय आता क्रिकेटमध्ये पण बघ, कोणी टिचूक टिचूक खेळतो, प्लेट प्लेट खेळतो, तर मजा येते का? नाही ना. असं फोर मारेल, सिक्स मारेल तर मजा येते की नाही?
हो.
हा, तसंच फुटबॉल मध्ये असं कोणी धडाधड गोल मारेल तर मजा येते. फक्त बॉलच्या मागे इकडून तिकडे तिकडून इकडे धावत राहिले तर त्यात कसली मजा? हे म्हणायचं होतं बेटा मला. जर चांगले खेळाडू असतील, ते चांगले फुटबॉल खेळतील तर बघायला पण मजा येते आणि त्यांच्यासोबत खेळायला पण मजा येते. असं म्हणत होतो बबिताजी मी.
ठीक आहे जेठा अंकल, मग तुम्ही आमच्यासोबत खेळा ना. आज तर आपल्यासोबत डिस्ट्रिक्ट लेवल प्लेअर सुद्धा आहे.
अरे
हो हो हो, नाही नाही नाही, ही तुझी गोष्ट बरोबर आहे, पण आज मला आता दुकानात जायचंय, नंतर कधीतरी. Okay bye.
अहो खेळा ना जेठाजी, थोडा वेळासाठी प्लीज.
हा खेळा ना प्लीज, काय असं करता?
नाही, मी नक्की खेळलो असतो, पण काय की त्यात एकदम असं धावावं लागेल ना.
आणि जेठालाल धावू शकत नाही.
अरे अय्यर भाऊ, असं काही नाहीये भाऊ. माझ्या म्हणण्याचा अर्थ हा आहे की मी एकदम धावलो तर घाम येईल, घाम आला तर परत आंघोळ करायला जावं लागेल आणि मग मला दुकानात जायला आणखीन लेट होईल.
ठीक आहे Jetha अंकल, एक काम करूया, आपण पेनल्टी शूटआउट खेळूया.
हो हो.
आता त्यात नाही नका म्हणू हा, त्यात तर तुम्हाला धावावं सुद्धा लागणार नाही, फक्त तुम्हाला किक मारायची आहे आणि गोल करायचंय.
अच्छा, हा हा हा, अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, चला.
तुमच्यात आणि बबिता आंटी मध्ये पाच पाच गोलची एक पेनल्टी शूटआउटची मॅच खेळूया. जो जास्त गोल करेल तो जिंकेल. तर बबिता आंटी, तुमचा गोली असेल टप्पू आणि Jetha अंकल तुमचा गोली पिंकू.
हो चला Jetha uncle, ready ready, come on come on come on Jetha uncle, ready.
हो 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 हो, हा पिंकू तर एकदम चपळ आहे, हा तर मला गोलच करू देणार नाही. त्याच्या जागी गोली असेल तर मी आरामात गोल करू शकेन. अच्छा गोली बेटा, माझ्यासाठी गोली पिंकू का, तू का नाही? घाबरलास का माझ्या किकला?
ओ अंकल, ठीक आहे, तुमच्यासाठी गोली गोली बस.
हा मस्त, बरं झालं. म्हणजे चला चला चला.
Come on Jethaji.
हा बूट कोणाचा आहे? कुणाचा बूट आहे हा? कुणाचा बूट आहे हा?
काकाजी, या जेठालालचा.
जेठ्या तू?
सॉरी सॉरी बापूजी, मी ते फुटबॉलला लात मारायला लागलो तर माहित नाही कसं पायातून बूट असा उडाला आणि
कबूचक कुठला. घे घे.
सॉरी बापूजी, सॉरी.
अरे हे काय वय आहे तुझं मुलांसोबत फुटबॉल खेळायचं? आणि दुकानात जाण्याऐवजी इथे फुटबॉल खेळतोय.
अरे नाही नाही आजोबा, आम्हीच थांबवलं होतं Jetha अंकलना.
अच्छा, म्हणजे मुलांनी थांबवलं आणि तू थांबलास. अरे बोललं पाहिजे ना की तुला फुटबॉल खेळायला नाही येत.
असं काय नाहीये बापूजी, मला फुटबॉल खेळणं येतं.
तू कधी खेळलास?
लहानपणी.
कुठे?
गावी.
ए भाऊ, आपल्या गावात तर आजही कोणाला माहित नसेल की फुटबॉल काय आहे. लहानपणीच्या गोष्टी करतोय. आणि तू लहानपणी काय खेळत होतास ना ते मला विचार. विटी दांडू, गोट्या आणि लट्टू याच्याशिवाय काही खेळलायस तू?
काय जेठालाल, फुटबॉल नाही खेळला तर बोलायचं ना, नाही खेळलो यात एवढं खोटं कशाला बोलायचं?
मी खोटं नाही बोलत आहे भाऊ, मी खेळलोय फुटबॉल. ते काय दरवेळी लहानपणी वेकेशन पडायचं ना, तर त्या वेकेशन मध्ये मी मामाच्या घरी जायचो, तर त्यांच्या गावामध्ये मी खूप खेळलोय बापूजी फुटबॉल. तिथे काय बापूजी नसायचे ना, तर त्यांनी मला फुटबॉल खेळताना कधी बघितलंच नाहीये. तर त्यांना तर असंच वाटणार ना की मला येतच नाही फुटबॉल, मी कधी खेळलेलोच नाहीये असं. आज आता मला दुकानात जायचंय, तर मी माझं कौशल्य इथे दाखवू शकणार नाही, पण जर कधी संधी मिळाली ना अय्यर भाऊ, तर मी दाखवेन तुम्हाला गोल करून. चला बबिताजी.
ओके.
हा बापूजी, जय जी.
हा हा हा.